नमस्कार, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. राज्यात सर्वत्र उष्णतेची लाट पसरली आहे. यांसह अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाचं संकट ओढावलं आहे. मुंबई, पुणे अशा शहरांमध्ये नागरिक उन्हामुळे त्रस्त झाले. अशात आज शनिवारी पुण्यासह अन्य 12 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. येलो अलर्ट. हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिलाय. पुण्यासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तर अन्य जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडाखा कायम राहणार आहे. हवामान खात्याने पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव, धुळे, जळगाव, लातूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. शनिवार दिनांक 20 रोजी मध्य महाराष्ट्रातील धुळे, पुणे, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर, सांगली इथे पावसाच्या सरी बरसणार आहेत. तर मराठवाड्यातील, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, धाराशिव, लातूर, नांदेड इथे वादळी वारे, विजांसह पाऊस बरसण्याची शक्यता आहे. सर्वाधिक तापमान. राज्यात आज सर्वाधिक तापमान अकोल्यात 44 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलंय. समुद्रसपाटीपासून चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कर्नाटक, दक्षिण तामिळनाडू इथे वाऱ्यांचे प्रवाह खंडित झाल्याने कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. यामुळे महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात पाऊस पडू शकतो, असं हवामान खात्याने म्हटलंय. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.